एकतर गावात राहत नाही आणि सगळं फिरत राहतो आणि घरी बरेचदा एकटे पण राहावं लागतं. आणि अशा वेळेस पहिल्यांदा लग्न झाल्याबरोबर मला वाटतं आम्ही एक आंदोलन केलं होतं, नदीत बंधारा घालून आंदोलन, म्हणजे पाणी अडवून आंदोलन करण्याचा आमचा प्रयत्न होता. आणि ती नदी खूप वाहती होती आणि ते दिवाळीच्या दिवशी आंदोलन केलं आम्ही. तर कार्यकर्ते सगळे मला आता हाच दिवस निवडायचा होता, <laughs> तुझं लग्न आता झालं आहे ना आताच ते तुम्ही, <laughs> कारण 2 ऑक्टोंबरला लग्न झालं आणि दिवाळी काहीतरी 15 दिवसानं 15-20 ऑक्टोंबरला दिवाळी होती. तर ते त्यावेळेस ते पहिली दिवाळी तू बायकोले घेऊन नदीत बंधारा घालायला लागला, तेव्हा सासऱ्यानं दिलेली सोन्याची अंगठी त्या बंधाऱ्यात वाहून गेली. तर ते आम्ही एक आंदोलन, आम्ही नेहमी सकारात्मक आणि राष्ट्रीय कार्य उभं राहिलं पाहिजे, जसं रक्तदान करून आंदोलन, बंधारा घालून, झाडं लावून आंदोलन, हे वेगवेगळे असं त्याला एक आयाम द्यायचा प्रयत्न करत होतो. आणि नैनानं खूप सहन केला आहे माझ्यासाठी, तर पर्सनल खूप व्यक्तीच्या सार्वजनिक सगळ्या गोष्टीत तिचा.